चाललंय नोकरी मार्गदर्शन दोन्ही एकत्र जाईल, काळजी करू नका. मी त्यात मॅनेज करते, don't वरी. कारण आज संस्कार वर्गामध्येही भाग तोच येणार आहे आणि सगळ्यांसाठीच उपयोग असणारे असा भाग असेल. तर नमस्ते, मी शुभ तापे. संस्कार वर्ग, मी जिवंत आहे, माझी बुद्धी चालली आहे, मला बोलता येते तोपर्यंत संस्कार वर्ग चालू राहतील. लाईव्ह येईन का किंवा पुढे आपण मोठं हे घेता आलं तर तसं घेता येईल, पण हे सर्व पूर्णतः फ्री असणार आहेत आजन्म. पालक मार्गदर्शन थोडं थोडं घेत असते. जर तुम्हाला पर्सनल सल्ला हवा असेल, कन्सल्ट हवं असेल तर तो पेड सल्ला दिला जाईल. तर <clears throat> महत्त्वाचं असं की तुमचं कुठलं पालकत्वाचं सर्टिफिकेट, तर पालकत्वाचं सर्टिफिकेट लागत नाही. लहान मुलाचा अभ्यास आहे लहानपणापासून आणि ज्यांनी भावंडांपासून लहान मुलं सांभाळलीत लहान असल्यापासून, 4.5-5 वर्षापासून, तर त्यांना वेगळं काही सर्टिफिकेटची गरज लागत नाही. महत्त्वाचं, आज संस्कार वर्गामध्ये आपला सुरुवातीचा नेहमीचा ॲडव्हर्टाईजचा पाठ करून घेऊया. तर @Shubhada999 याला तुम्ही सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं तर पटकन नोटिफिकेशन्स येतात. बऱ्याच सिरीज घेऊन येत असते. 1 जुलैपासून आई व बाळ ही सिरीज येणार आहे. तर तुम्ही गरजूंना, आता आई आणि बाळ हे प्रत्येक घरात होऊन येणारच असतं. तर प्रत्येक आत्ता ज्या सो कॉल्ड मॅरिड आहेत, मॅरिड किंवा कॉलेजला मुली आहेत, त्यांनाही दिलं तरी चालेल. आई व बाळ हे सगळ्यांनीच पाहण्यासारखाच असणार आहे. ती सिरीज आहे. किती दिवसाची आहे मलाही अजून कन्फर्म नाही आहे, कारण अचानक ठरले तर अचानक किती दिवस ते, कारण तो फार मोठा विषय आहे. सो let see, start केल्यानंतरच लक्षात येईल आपल्या की कसे कसे काय काय घेणार आहेत. तो वर बसलाय, तो घेत असतो आणि इथून मी बोलत असते. म्हणजे तो वर म्हणजे कोण, त्या मेंदूमधून ज्या येणाऱ्या कल्पना. तर फेसबुकला बिझनेस, माझं बिझनेससाठीचं खास पेज आहे @Shubhada999 fan followers. ठीक आहे, तर त्या पेजला फॉलो करा. माझं पर्सनल जो अकाउंट आहे त्यालाच 2600 फॉलोअर्स आहेत, की तिथे मी कमेंट टाकत असते किंवा कंटेंट येत असतो आपला, किंवा फेसबुकवर ग्रुप्स आहेत बरेचसेच, तर त्याला तुम्हाला हवं असेल तर जॉईन व्हा. पण कुठल्याही रॉंग ग्रुपला जाऊ नका. म्हणजे चला जिजाऊ घडवूमध्ये फक्त मला मुलीच म्हणजे लेडीजच हव्यात, शुभदीप क्लासेसमध्ये स्टुडंट्स हवेत आणि आयुष सुंदर आहे मध्ये तुम्ही सगळे कुणीही कॉमन येऊ शकता. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जो आपला सिरीज चालल्या होत्या नात्यांच्यावरच्या, त्याही पहा. अजून त्यानंतर नात्यांच्यावरच्या सिरीज तर घेतल्याच.
मराठी लोकांसाठी बिझनेस हेल्पलाईन त्याही आपण घेतल्या. छान प्रतिसाद आला. 4 ते 5 मला कन्फर्म झालेत क्लायंट्स. तर त्यांचं काम चालू आहे एका बाजूला. दुसऱ्या बाजूला ती सिरीज संपल्यानंतर, सिरीज संपली तरी काम चालू आहे ना, तर ती सिरीज संपल्यानंतर मग आपण डॉक्युमेंटेशन पण प्रोव्हाइड करतो आहे. नंतर नोकरी मार्गदर्शन सिरीज सध्या चालली आहे. तर त्या नोकरी मार्गदर्शन सिरीजमध्ये पहिल्याच दिवशी मला असं विचारणा आली की वर्क फ्रॉम होम काय आहे का? मग माझ्या डोक्यात कल्पना आली की मलाच गरज आहे, तर काही नाही, कमिशन बेसिसवर असणार आहे ते काम. आणि आत्ता कमिशन बेसिसवर आहे, पण जसं आपला वास्ट हे सगळं वाढत राहील, म्हणजे शुभदीप क्लासेस असेल, आयुष्य सुंदर आहे, चला जिजाऊ घडवू, त्या सेगमेंटमध्ये भविष्यात जाऊन बऱ्याचशाच योजना येतील. तर त्यासाठी हे जे रजिस्ट्रेशन तुमचं करून घेत होते मी. तर ठीक आहे, कोणाला लक्षात आले, ती कन्सेप्टच कळत नाही आहे किंवा काय असेल, तर त्यामुळं कन्फर्म नाही झालं त्यांचं. काय अडचण नाही, जसं जसं होईल तसं तसं होत जाईल. मग जसं जसं पुढे जाऊ तसं तसं होत जाईल, कन्सेप्ट क्लिअर होत जातील. आज संस्कार वर्ग आहे, तर संस्कार वर्गामध्ये बरेचसेच टास्क देत असते. आता आज सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्ही कुठून बोलताय हे मला कमेंट करून सांगायचं. कुठून पाहताय मला? हे लाईव्ह तुम्ही पाहताय, दर रविवारी मी 11 वाजता येत असते. तर तुम्ही नेहमीचे आहात का? तुमचं नाव काय आहे? किंवा तुम्ही पालक म्हणजे मुलं म्हणून पाहताय का पालक म्हणून पाहताय? मुलं असतील तर मुलांचं किंवा मुलींचं नाव काय आहे ते मला सांगितलं तर बरं होईल. कुठून बघताय तुम्ही मला? थोडंसं बोलतं राहिलं पाहिजे ना. तर संस्कार वर्गामध्ये आपण प्रत्येक वेळी एक टास्क देत असते मी आणि त्या टास्कसोबत एक गोष्ट येते. मग त्यानंतर छोट्या छोट्या मुलांसोबत बोलणं होतं. आता मुलांचाही सहभाग हवा ना बोलायला, आणि आता तो सहभाग पण आपल्याला हवा आहे. थोडं थोडं आपण इंग्लिशमध्येही थोडंसं कम्युनिकेशन शिकवेन तुम्हाला, काही अडचण नाही आहे. पण हिंदीमध्ये माझंच कन्फ्युजन होतं बोलताना, म्हणजे आपल्याला बोलता येतं बट रेग्युलर आपलं कम्युनिकेशनमध्ये नसल्यामुळं मग आपल्याला काय येतं, कॉन्फिडन्स राहत नाही किंवा गोंधळ होतो बोलताना, शब्द इकडं तिकडं पटकन सापडत नाहीत. डिक्शनरी असते आपल्याकडे पण ती शोधावी लागते त्या मेंदूला, हो की नाही? <laughs> तर तुम्ही कुठून बघत आहात व्हिडिओ? व्हिडिओ कुठून बघत आहात? चला कमेंट करा, नाव काय तुमचं? पिल्लं बघतात का पिल्लांचे मम्मी पप्पा बघतात तेही कळू देत मला. दर रविवारी मी येत असते आणि आज खूप छान गोष्ट आहे, तुम्हाला नक्की आवडेल.
मी पकाऊ वाटते का तुम्हाला? एक माझ्या बहिणीचा मुलगा म्हणतो, तीच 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 ती बाई आहे ना, त्यासमोर भेटल्यावर. अगं ही तीच बाई आहे ना, ती मोबाईलवर बडबडत असते. <laughs> अशी तुमची मुलं म्हणतात का की नाही ऐकायचं म्हणतात? तर काही गोष्टी अशा असतात की औषध म्हणून घ्याव्याच लागतात लाईफमध्ये. तसं असतं. दातांच्याबद्दल खूप महत्त्वाची माहिती दिली होती आपण लास्ट टाईम. दातांसाठीच माहिती दिली होती की दात का किडतात, त्याच्याबद्दल इतकं डीपमध्ये बोललो होतो आपण आणि लहान मुलांना समजेल असं. परत जेवण्याचं महत्त्वही त्याच्यातून घेतलं होतं. तर किती मुलांनी पाहिलं जेवण करण्याचं महत्त्व, किती जणांनी पाहिलं? तर असं असतंय. आणि मग एखादा महत्त्वाचा पॉईंट जातो आणि मग बसतात नंतर मग लाईव्हचे, जे लाईव्ह बघत नाहीत मग अख्खा व्हिडिओ बघत बसतात. असं होतं. मग नंतर व्ह्यू येतात मग हे टाकले की. तर मला आज पुस्तक एक सापडलं आणि त्या पुस्तकामध्ये ना जे आहे त्यातलं काही मी आत्ता वाचून दाखवणार नाही आहे तुम्हाला. तर बाळांनो, मला एक सांगायचं की कोणाकोणाच्या दारात तुळस आहे? तुळस आहे ना, प्रत्येकाच्या दारात तुळस असते. जे मराठी बांधव आहेत त्यांच्या तर दारात असतेच तुळस. तर तुमचं ब्रश झालं ना, ब्रश की आपण गरम पाणी पितो. मी तर पिते दररोज. ब्रश झालं की गरम पाणी प्यायचं. का प्यायचं? तर रात्री पण आपण ब्रश करून झोपतो. सकाळी ब्रश केल्यावर पहिल्यांदा गरम पाणी प्यायचं. जर तुम्हाला सर्दी व्हायची नसेल, क्लायमेटचा लगेचच हे होत नसेल, तर कोमट पाणी म्हणजे करून प्यायचं. त्यानंतर तुळस असते प्रत्येकाच्या दारामध्ये. तर आमची आंघोळ झाली की बाबा तुम्ही दूध पिऊन तुम्हाला शाळेत जायचं असतं ना पटापट, मग आईची आंघोळ झालेली असते, मग तुळशीचं एक पान रोज खायचं. मग तुम्ही नाश्ता करून खा, कसंही खा, पण तो दात तोंडामध्ये दुसरं काही नाही पाहिजे. रोज एक तुळशीचं पान तसं ठेवायचं दातामध्ये. ठीक आहे, एवढं एक करायचं. तुम्ही फरक बघा, मला सांगा. जे आपले इन्फेक्शन्स म्हणजे किंवा फंगस वगैरे काय जे काय असेल जे तोंडामध्ये ते निघून जातं आणि भविष्यात कॅन्सर व्हायचे चान्सेस फार आपल्याला कमी होतात. तर दात किडणे वगैरे पण समस्या कमी होतात. तर काही खाल्लं काय शाळेत तुम्ही आता काही खाल्लं की ब्रश करू शकताय का? नाही. तर मग तोंडात पाणी घ्यायचं, असं कुळकुळ करायचं, ठीक आहे. असं दातात काही अडकून द्यायचं नाही. ते अडकलं की मग ते कण कुसतात आणि मग दात किडतात. एवढं साधं गोष्ट आहे. ही झालं होतं आपलं लास्ट टाइम. तर आज एक मुद्दा बोलायचा आहे पालकांसोबत, त्यामुळे पालक प्लीज बोला, बोलते राहा. कुठून पाहत आहात तुम्ही मला? आणि मुलांनो, मुलींनो, व्यायाम कोण कोण करतं? म्हणजे स्कूलमध्ये तुमचा पीटीचा तास असतो का? असतो ना पीटीचा तास? तर कधी कधी कसं होतं, आपल्याला चक्कर येते हो की नाही? येते ना चक्कर? तेव्हा काय करायचं, पायाची अशी बोटं हलवायची, पायाची बोटं अशी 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 हलवायची. शूज असतात तुमच्या पायात, असे असे करायचे, पण चक्कर येत नाही. ठीक आहे. अजून तुम्हाला आता आपण एका गोष्टीकडे जाणार आहोत. तर गोष्ट आहे छानशी. त्या गोष्टीमध्ये कोण कोण आहे? बहुतेक तुम्हाला ही गोष्ट माहीत असेल. कोणाकोणाला माहिती आहे गोष्ट मला सांगायचं, कमेंट करायची. मी गोष्टीला सुरुवात करते. तर गोष्ट अगदी सर्वश्रुत आहे. गोष्ट अगदी सर्वश्रुत आहे. तर त्याच्यातून आपल्याला अर्थही काढता आला पाहिजे. तर एक असतो कोल्हा. कोण असतो? कोल्हा. आणि कोल्हा ना कसा असतो? लबाड असतो की नाही? मग कोल्हाला काय असतं, तर तो कोल्हा असतो, जंगलाच्या शेजारी एका आजीची झोपडी असते. तो कोल्हा काय करायचा, मित्रांना सोबत घेऊन यायचा आणि ते सगळी द्राक्षांची बाग काय करायचा, उद्ध्वस्त करून टाकायचा. मग आता काय करायचं, मग नुकसान व्हायला लागलं. मग आजी एकदा काय करते, ठीक आहे, आता हा असा करतोय ना कोल्हा, ह्याची मोडायची, खोड मोडायची. मग आजी गंमत काय करते, त्या सगळ्या द्राक्षांच्यावर काय मारून टाकते, औषध मारून टाकते. हां, औषध मारते. तर मग नंतर तरी पण हे कोल्हे येतात. कोल्हा धूर्त असतो. कोल्हा येतो आणि त्या द्राक्षाचा घड आहे की नाही, तर पाण्यात बुडवतात, मग खातात. पहिलं द्राक्ष घाण लागतं. मग आजी म्हणते, एवढं करून पण काय नाही, एवढं करून पण काय नाही. तर द्राक्षांची जराशी झाडं मोठी होतात, उंच जातात की मग कोल्हा तिला हातालाच येऊ लागत नाहीत. मग कोल्हा काय म्हणतो माहिती आहे का, अरे अरे अरे, आता इथं ही बाग आहे, ह्या बागेत यायला उपयोग नाही, कारण आपल्याला हे काय हाताला येत नाही. जाऊ दे, आजीची नाहीतरी द्राक्ष कसे आहेत, आंबटच आहेत, खूप उड्या मारून त्याच्या हाताला येत नाहीत. मग तो काय म्हणतो कोल्ह्याला, कोल्हा काय म्हणतो, आता द्राक्ष नको, इतके दिवस खात असतो तरी पण काय म्हणतो, नको आता, आता खायला नको, आपण दुसऱ्या बागेत जात जाऊ. हे कोल्ह्याला मग तो काय म्हणतो, द्राक्ष आंबट आहेत, खाता येत नाहीत ना, म्हणजे खाता नाही आलं म्हणून तर काय म्हणतो, द्राक्षे आंबट आहेत. तर महत्त्व याच्यातून काय आहे की एखादी गोष्ट येत नसेल की आपण कसं म्हणतो, काहीतरी कारण देतो, हे असं आहे म्हणून मी हे करत नाहीये. तर ह्या गोष्टीसोबत अजून एक गोष्ट सांगते तुम्हाला, माहिती आहे तुम्हाला, माझ्यासोबत म्हणा.
आजीबाई आजीबाई कुठे चालला म्हणा, आजीबाई आजीबाई कुठे चालला? तर लेकीच्या घरी. कशाला? मग चालले ते जात असते लेकीच्या घरी. आजी गेली लेकीच्या घरी. मग रस्त्यात होतं जंगल, जंगलात आला वाघ. थांब म्हणला, म्हातारे म्हातारे तुला खातो. मग आजी म्हणाली, नको रे बाबा, माझ्यात खायला काय आहे, नुसते हाडं आणि कातडे. पेक्षा मी लेकीकडे जाते, तूप रोटी खाते, धाटी मोठी होते. धाटी मोठी म्हणजे जाडजूड होते, मग मला खा. आणि मग तो वाघ म्हणतो, मग मी माघारी येताना मला भेटा. ठीक आहे. पुढं जाते, सिंह भेटतो परत. म्हातारे म्हातारे कुठे चालली? तर लेकीच्या घरी. मी तुला खातो. अरे माझ्याकडे काय आहे, हाडं आणि कातडे. लेकीकडे जाते, 4 दिवस राहते, तूप रोटी खाते, धाटी मोठी होते, मग मला खा. तर नक्की मला भेटा. मग मुलीकडे जाते आजीबाई, आणि आजीबाई मुलीकडे गेली की मग राहते 4 दिवस. खरोखर धाटी मोठी होते. तर माघारी जायचं तिला टेन्शन येतं. त्या लेकीकडे त्यांच्या मोठा भोपळा असतो. मग त्या भोपळ्याला होल पाडते आणि तिच्या अंगात तो भोपळा घालते. मग आजी काय म्हणत पळत असते, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. मग तो सिंह पकडतो भोपळ्याला, म्हणतो भोपळ्या भोपळ्या तुला रस्त्याने कुठली आजी दिसली का? भोपळा म्हणतो म्हातारी बित्तारी मला नाही माहीत, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. मग तसा पुढे येतो, परत वाघ पकडतो, म्हणतो ए भोपळ्या थांब थांब, आज एक आजी येणार होती, एक म्हातारी येणार होती, तुला दिसली का ती म्हातारी? मग परत भोपळा म्हणतो म्हातारी बित्तारी मला नाही माहीत, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. तर आहे आता ही पहिलीची सुद्धा गोष्ट सांगितली तुम्हाला, पहिली पण माहिती असणारी गोष्ट, ही पण माहीत असणार आहे. ह्या नुसत्या गोष्टी आपण ऐकतो, ह्यातून काय शिकतो आपण? किंवा पालक लोक मला सांगा, ह्यातून काय शिकवतो आपण मुलांना? ह्या गोष्टीतून आपणही लहानपणापासून ऐकलंय, हे काय वेगळं नाहीये. काय शिकवतो या गोष्टीमधून मुलांना आपण? रिपिटेशन्स आपण ज्या देतो, रिपिटेशन्स त्यांना आनंद येत असतो म्हणून नाही, तर हे जे रिपीट रिपीट काही गोष्टी देतल्या जातात, तर त्यांची स्मरणशक्ती त्याच्यातून वाढते का ते पाहिलं जातं. मग मुलांच्या लक्षात राहतं बघ, ओके नाही? ते परत ते छोटंसं गाणं आहे बघा छोट्या मुलांचं, इथे ते बस रे मोरा चारा खा, ते नाही, इथे ते बस रे मोरा चारा खा पाणी पी पूर उडून जा. हे छोटे छोटे 3-4 ओळींची वाक्य आपण इंग्लिश मीडियम आणि मराठी मीडियम या संदर्भात आज बोलणार आहे पालक म्हणून. तर ह्या दोन गोष्टींतला पहिल्या मला मिनिंग तुम्हाला काय समजलंय हा टास्क आहे, तुम्ही मला सांगायचं. आणि आज मराठीबद्दल बोलायचं. मराठी, आपली मराठी.
मराठीची अस्मिता जपणं, मराठी भाषेला, मराठी भाषा, भाषेवरून म्हणजे भाषेसाठी भांडण आग्रह करण्याची वेळ येत असेल तर महाराष्ट्रीयन म्हणून आपण शून्य आहोत. महाराष्ट्रीयन म्हणून आपण काय आहोत? शून्य आहोत. इतर भाषेंची सक्ती नसावी, पण मराठीचा आग्रह ठेवला जातो आपण. तर येणाऱ्या समोरच्या लोकांसोबत आपण हिंदीत बोलतो, त्याला हिंदी बोलता येतं. हिंदी ही राष्ट्रभाषा आहे, I agree, तिलाही तेवढाच मान आहे. पण तिला तेवढा मान आहे म्हणून आपण मराठी सोडायची का? मराठी सक्ती कुठं करणार आहेत हे? मराठी मीडियमच्या स्कूलमध्ये करणार आहेत. मराठी मीडियमच्या स्कूलमध्ये मुलं असतात किती? आधी त्याचा अभ्यास करा. तुमची मुलं मराठी मीडियममध्ये आहेत? नाही आहेत. तुम्हाला काय फरक पडणार आहे? काहीच नाही. तुम्ही कोणत्या मीडियममध्ये शिकला? मराठी. मनापासून खरं खरं सांगा, आत्ता आपल्या आईवडिलांची जी मेमरी आहे तेवढी मेमरी आपली आहे का? जाऊ देत, 10 पण जाऊ देत, तीन तीन कॉन्टॅक्ट नंबर तुमचे पाठ आहेत का तुमच्या नातेवाईकांचे? तुमच्या नातेवाईकांचे 3 कॉन्टॅक्ट नंबर तुमचे पाठ आहेत का? मनाला विचारा, आठवा. नसतात, आता नाही आहेत. ही आपली मेमरी. आपल्या मुलांना ॲडव्हान्स नॉलेज येते. इंग्लिश फार गरजेचं आहे. फार गरजेचं आहे म्हणजे काय? मराठी असो, इंग्लिश असो, कोणतीही लँग्वेज असो, ती फक्त भाषा आहे, ती कम्युनिकेशनचं माध्यम आहे. एवढा बाऊ का केला जातो? ज्या कन्सेप्ट्स म्हणजे आई-वडील नाही, एखाद्या घरामध्ये मागच्या वेळी झालं आपलं, की त्या मुलाला घरात दुसरी लँग्वेजच बोलायचं नाही, मग इंग्लिशच बोलायचं. अरे पण तो रडायला लागला तर तो कसा रडणार? असं काही नाही तरी फरक पडणार नाहीये. अतिशय आदर्श पिढी घडवतोय आपण. एक तर एकटी एकटी मुलं ना, यांना ह्यांच्या पुढच्या पिढीला म्हणजे आपल्या नातवंडांना, काकांना, मामांना, मावशी काय नसणार यांना. एकच आई असला तर एखादा मामा, असली तर एखादी मावशी, ओके नाही? म्हणजे बाकी ते काकी आहे, चुलत बहीण आहे, चुलत भावंड आहे, मावस बहीण आहे, मामा बहीण आहे, मामे बहीण, मामा काय ते मावशी बहीण, मावशीची मुलं, असं काही नसणार आहे. त्याच्यात लँग्वेजचंही तुम्ही म्हणजे त्यांचे आयुर्मान कसं कसं कमी होत जाईल, ही मुलं व्यक्त कुठं होणार, कशी होणार? त्यातही तुम्ही भाषेची सक्ती करताय. तर भाषेची सक्ती प्रत्येक तुम्ही मीडियममध्ये जर करत असाल, उलट मी म्हणते मराठीमध्ये, महाराष्ट्रीयन महाराष्ट्रामध्ये मराठीची सक्ती व्हायला हवी. हा कुठला उलटा न्याय आहे की हिंदीची सक्ती चालली आहे ते? आपण स्वतःच घरात मराठी बोलतो का? इंग्लिश फ्लुएन्सीचे क्लासेस लावायला लागतात. इंग्लिश सोडा हो, तुम्ही जर्मन, फ्रेंच शिकायला जाता. आमच्या मुलाच्या शाळेमध्ये म्हणजे वेगळ्या वाटा जर आपण म्हणलो काय की आपण असं वेगळं बोलणारा का असतो? जवळजवळ 300-350 पालकांनी सह्या घेतल्या होत्या की आम्हाला पहिलीपासून सेमी करा. फक्त मी आणि माझी एक मैत्रीण आहे, फक्त आम्ही दोघीच विरुद्ध बोललो. तिने सांगितलं, what is the need? आणि मी एवढंच सांगितलं की जगाच्या कुठल्याही कोपऱ्यावर जावा, तर तिथे तुम्हाला मराठीसाठी दुभाषी मिळाला पाहिजे. ही अस्मिता ठेवा. नाही समजत मला बाकीची भाषा, नाही समजत, पण तुम्ही महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही इंग्लिश मिडियमला मुलं घालून जर तुम्ही मराठीच्यासाठी काही बोलत असाल किंवा काही करत असाल, तर तुम्ही महाराष्ट्रीयन म्हणून शून्य असाल. मग इंग्लिश मिडियमला घालायचं नाही का? नाही घालायचं. मूळ तिथंच आहे. असे म्हणतात का इंग्लिश मिडियम बंद करा, सगळ्यांच्या पोटावर पाणी येईल. पहिल्यांदा मला कोणीतरी गोळी घालेल. तुम्ही कुठं घालायचं मुलाला तुम्ही ठरवा. मी इंग्लिश मिडियमला टीचर होते, मला फ्री ॲडमिशन मिळत असतं, तुम्हाला माहिती आहे. टीचर्स लोकांना फ्री असतं त्यांच्या मुलांना शिक्षण. तरीही मी माझ्या मुलाला मराठीमध्ये घातलं. त्याचा बेस पक्का केला होता. 2.5-3 वर्षाचा होता तेव्हाच. त्याला ABCDही यायची, अ, आ, ई सुद्धा यायची. त्याला 1 to 10 येत होतं, तसंच 1 ते 10 अंक येत होते. मी कन्फ्यूज याच्याही पेक्षा पुढं जाऊन त्याला राईट हँडने तो लिहित होता. त्याला मी राईट हँडने शिकवलं होतं. पण मी जेव्हा अभ्यास केला किंवा घरातही झालं आमचं, तर खूप अभ्यास केला. मग माझ्या भावांशी माझंही कन्सल्ट झालं की मला ज्याचा मुद्दा पटला म्हणून मी ठरवलं नाही, माझ्या मुलाला मी मराठीमध्ये घालणार. कसं असतं, एक आधी नीट बोलायला आलं ना, एक आईची ओळख असेल, आईबद्दल प्रेम असेल, तर इतर गोष्टी आहेत. आपणच वाचतो का? तुमच्या घरामध्ये तुम्ही जी इन्व्हेस्टमेंट करता, 8 महिन्यात, ह्या महिन्यात पिझ्झा खाऊ नका, पण ह्या महिन्यात एक होता कारभार, जगा पण सन्मानानं, श्यामची आई, ही पुस्तकं आणा आणि तुम्ही वाचा.
वाचा. नाही वेळ मिळत, मोबाईलवर बुक, रीड बुक असतं, ऐका, काहीतरी करा. ते परवा मी एक सुंदरसा रील पाहिली, तर ते आठ चक्र, आपली सात चक्र जे असतात, तर ती चक्र मोबाईल पाहताना, आता मी तुमच्याशी बोलतेय ना, तर ती चक्र बंद होतात. चक्र बंद होतात. म्हणजे जी जी नॅचरली जी चक्र आहेत ती बंद होत होती. आणि मग त्यांनी मोबाईल बाजूला घेऊन पुस्तक समोर घेतलं त्या मुलाने, की त्याचं ते चक्र चालू होत होते. विचार करा की आपण स्वतःवर तर परिणाम होतोच आहे, आपल्या मुलांच्यावर परिणाम होतोय. त्यात तुम्ही म्हणजे त्यांचं भविष्य, एक तर आपल्यालाच भविष्याचा पत्ता नाही, आपलं आपल्या पार्टनरसोबतच पटत नाही. एखादं बाळ झालं तर त्याला सांभाळायची बोंब, त्यातही तुम्ही ती हिंदी सक्ती का मराठी सक्ती का कुठली सक्ती. अरे कशाला पैशाचा मागं लागताय, घाला ना मराठी मीडियमला. नाही कसं होतं की मग कम्युनिकेशनला आणि आमच्या घरात पटत नाही आणि आमच्या सगळे एज्युकेटेड आहेत. हो का? एज्युकेटेड आहेत, that's good, that's good की एज्युकेटेड आहेत. पण आग्रह का? सुरुवात कुणीतरी करायला हवी. आम्ही मराठी मीडियममध्ये, मी झेडपीच्या शाळेत शिकलेली आहे. माझ्यापेक्षा आमची भावंडही कुठंही त्याला तो तर कन्वर्ट करून बोलायचा होता लँग्वेज. काही नडत नाही. तुम्ही तुमच्या भाषेत जे ज्ञान व्यवस्थित घेऊ शकता ते इतर भाषेत नाही. आणि मराठी ही अवघड भाषा आहे. तुमचं मराठी पक्कं झालं तर जगातली कुठलीही भाषा शिकाल, पण जर बाकीच्याच भाषा शिकत बसला तर मराठी शिकणं अवघड जाईल. सगळ्यात अवघड भाषा मराठी आहे. मराठीची व्याप्ती मोठी आहे. मराठी विसरून चालणार नाही. जगात कितीतरी देशामध्ये मराठी लोक आहेत. आपल्या भारतातली लोकसंख्या पाहता आणि आपल्या महाराष्ट्रातली बुद्ध्यांक पाहता महाराष्ट्रातले लोक कितीतरी बाहेरच्या देशात आहेत. तुम्ही बाहेर जाऊन पहा, तुमचे चॅनेलचाच TRP पहा, मराठी चॅनेल किती चाललेत. तुम्ही इंग्लिश मिडियमला घालून का इंग्लिश चॅनेल चालवायचेत का? <coughs> बघा, इंग्लिश गरजेचंच आहे. बघा, इंग्लिश गरजेचंच आहे, हिंदी गरजेचंच आहे, पण त्यासाठी मराठीचा गळा घोटण्याची गरज नाही. मराठी म्हणजे म्हणतो ना, भाकरी खाल्लीच पाहिजे. ठीक आहे, दिवसभर नाही पॉसिबल होत, एक टाइम भाकरी खा. महाराष्ट्रात राहताना एक टाइम भाकरी खा, मुलाला खायला शिकवा, तर महाराष्ट्रात राहा, नाहीतर निघा.
खा, भाकरी खा. पोटाचा त्रास कुठला होतोय का बघा, पचनाचा त्रास होतोय का बघा. मुलाला शिकवा. तुम्ही करोडोंच्या बंगल्यात राहा, झोपडीत राहा, भाकरी खा. नॅचरल येणारे फ्रुट्स खा. खा. नॅचरल राहायला शिका. नॅचरल खा. नाही, आता आजकाल खूप छान आज सजग पालक आहे. मुलं गोळ्या खात नाहीत, चॉकलेट खात नाहीत. ते कुणासाठी बनवले? तुमच्यासाठी का त्यांच्यासाठी? ठीक आहे, नका देऊ, that's good. नका देऊ, नका देऊ, काही अडचण नाही. तुम्ही ड्रिंक करता, स्ट्रेस येतो. लेडीजही ड्रिंक करतात. लेडीजनी ड्रिंक करू नये आणि पुरुषांनी करावं. आदर्श जिजाऊ तर जाऊ दे, शहाजीच आदर्श चालते, म्हणजे जिजाऊला बंधन हवंय. मग याचा अर्थ असा का की लेडीजनी पण चालू करावं? दोघांनी तरी काय चमचाभर खाल्लं, पाटीभर खाल्लं तरी ते शेणच ना. Sorry to say that. ठीक आहे, आज एवढंच थांबूया. छोट्या मुलांना आज बोर झाला असेल, पालकांना डोस झाला, पण मराठीला आग्रह हवा. हां, मग आता तुम्ही म्हणाल काय सगळ्या बाजूनं बोलते ही. मी सगळ्या बाजूनं नाही बोलत, मी इतकंच सांगते, मराठीचा बेस चांगला करा आणि समजा हिंदी, इंग्लिश ह्या ज्या भाषा आहेत तर त्या कम्युनिकेशनमध्ये आणा, घरात बोला त्यांच्यासोबत, त्यामुळे त्यांची फ्लुएन्सी ॲटोमॅटिक येऊन जाईल. त्यासाठी तुम्हीच क्लास लावा. तुम्हाला फ्लुएंटली बोलता आलं की मग मुलांना ॲटोमॅटिकली, मुलांसोबत बोला तुम्ही, इंग्लिश बोला, हिंदी बोला, मराठी बोला, उलट चांगले तिन्ही लँग्वेज तो शिकेल. एखादं GR काढण्याची वेळ येण्याइतपत कमकुवत नका हो, कमकुवत नका हो. तुमचं स्वत्व संपलं की संपलं. कुठल्या तरी राजकारण्यांनी बंड करावं, कुठल्या तरी राजकारण्यांनी बंड करावं, एकमेकांना सपोर्ट करावा, त्यासाठी एकत्र यावं. म्हणजे बाकीचे मराठी बोलणारे मेलेत का? कुठे आहात तुम्ही? काहीतरी ह्याच्यातून घ्या, प्लीज प्लीज घ्या आणि मराठीला सक्ती ठेवा.